ही दृश्य आपण पाहतोय, नाशकातली ही दृश्य आहेत. मराठा आंदोलकांनी Nana पटोलेंना घेराव घातलेला आहे. Nana Patole यांनी आपलं निवेदन स्वीकारावं, आपल्या मागण्या ऐकाव्या, मराठा आरक्षणावर भूमिका जाहीर करावी अशी मागणी मराठा आंदोलकांनी केलेली आहे.
की तुम्ही आम्हाला असं सांगा, आम्ही तुम्हाला देत नाही. सत्ताधाऱ्यांना आम्हाला जाब विचारायचा आहे, याच्यासाठी आपल्या विरोधी पक्ष नेत्यांनी इथं मीडिया समोर भूमिका स्पष्ट करा की काँग्रेसची भूमिका आहे पन्नास टक्क्याच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या. विरोधी पक्ष नेत्यांना बोलवा, त्यांना भूमिका. आज मुख्यमंत्री आम्हाला त्यांना जाब विचारायचा आहे, कारण ते काय सांगतात विरोधकांची भूमिका नाही, म्हणून आपण आपली भूमिका या ठिकाणी त्यांना स्पष्ट करायला सांगा. करण गायकवाड, करण गायकवाड.
Nana Patole आपण पाहतोय की ते सध्या त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतायत, मराठा आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या मागण्या त्यांनी ऐकलेल्या आहेत, निवेदन सुद्धा घेतलं आहे, पण मराठा आंदोलनाबद्दल तुमची भूमिका जाहीर करा ही जी मागणी आहे, मराठा आंदोलकांनी ही जी विनंती केली आहे त्यालाच आता Nana Patole उत्तर देत असल्याचं समजतंय. अभिजित सोनवणे आपले प्रतिनिधी थेट नाशिकमधून जोडले गेले आहेत. अभिजित, सध्या नेमकं काय चालू आहे? पोलीस आणि मराठा आंदोलकांमध्ये काही वेळापूर्वी जी जे त्यांच्यामध्ये झालं, आपण पाहतो संघर्ष झाला, ते काय होतं नेमकं?
मराठा समाजाला आरक्षण द्यायचं ते कसं द्यायचं ते आम्हाला माहिती. सरकारजवळ कारण की याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झाला, दिल्लीवाले ऐकायला तयार नाही, दिल्लीवाले ऐकायला तयार नाही. त्याच्यामुळे हे इथल्या इथंच आपल्याला गोंधळवतात, आपल्याला भांडवतात.
अभिजित अभिजित नेमकं नाशिकमध्ये काय सुरू आहे?
भुजबळांची मंत्रिमंडळात वेगळी परिस्थिती आणि यांच्या अर्ध्या लोकांची इकडे वेगळी परिस्थिती.
पंख्याला नुसते फोटो काढत नाही, काय नाही, नुसतं पुढं पुढं जातो.
मंत्रिमंडळात असं होते का हो? कधी पाहिलं महाराष्ट्रात?
मग तसाच थांब.
काय आपल्याला आपल्याला
डोकं पडलं.
करतोय.
आम्हाला त्यांना
साहेब,
एक तर पुढं जोरात लात मारून दिली.
जाब विचारायचा आहे की जे परवा परदेशात देतात ना, आम्हाला आमची मागणी एवढी आहे की विरोधी पक्ष नेत्यांनी स्पष्ट भूमिका मांडावी,
मोबाईल मध्ये ना अरे लाईव्ह आहे यार, सर का मोबाईल वाले मागे.
असं
कारण ते राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत. आमचा आवाज म्हणजे विरोधक
हो हो दादा, दादा स्टील उभं
पंख्या आलो नको मग.
आणि विरोधक विरोधी पक्षाने त्या ठिकाणी स्पष्ट सांगावं की पन्नास टक्क्याच्या आतली भूमिका राज्यकर्त्यांनी घ्यावी, त्याला आमचं समर्थन आहे.
राहणार असेल ते करा, फ्रेम लाईव्ह आहे माझी.
साहेबांना आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. फक्त आमची भूमिका काय, लोकसभेला आमचा असंतोष तुम्ही पाहिला, जनादर दिलाय, तीस खासदार आपल्याला निवडून दिले अठ्ठेचाळीस पैकी, विरोधी पक्ष नेत्यांना आम्ही इथं थांबवलं.
पंख्या बेल्ट घे रे साईडला.
माझी भूमिका, अहो तुमची भूमिका सांगा ना तुम्ही, तुम्ही तुम्ही काँग्रेसची नको साहेब, तुम्ही काँग्रेसची भूमिका आम्ही तुमच्याकडे म्हणू.
पंख्या तू थांबतो झाला का तुझं? सरक मग.
आम्हाला विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका या ठिकाणी महत्वाची आहे, त्यांनी या ठिकाणी येऊन सांगितलं पाहिजे.
अरे काय यार, एक फोटो काढायचा नीट जायचं बाहेर.
आम्हाला तुम्हाला मतदानाच्या वेळेस मराठ्यांचे मतदान लागतं.
अरे बेटा मला ऐक रे यार, मी माझं काय म्हणणं आहे, निर्णय हा पक्ष घेतो.
अरे पंख्या डोकं येत नाही. पंख्या थांबतो तो
मी काँग्रेसचा प्रमुख या नात्यानं मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षणाबद्दल काही मी वरती चर्चा करतो. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातनं माझा जन्म आहे, बरोबर. शिवाजी महाराजांनी भूमिका सगळ्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी सांगितलं ते मला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, आमचा भांडायचा महाराष्ट्र नाही आहे.
निघणार आहे तू बाहेर, डोकं तरी वरती करत नको मग. दिसलं
आमची भूमिका तीच आहे. मी काँग्रेसची भूमिका मांडत असताना मी सांगितलं अनेकदा मुनगंटीवार साहेब त्यांनी मला सांगितलं की आमची आमचा निर्णय नाही, त्याचं माहिती घ्या, हे असं स्पष्ट बोललो.
बोलू नको रे.
माझा मुद्दा एकदम स्पष्ट आहे.
जाऊ दे. अरे पक्षा कॅमेरा कशाला एकदम पुढे जातो?
आज सरकारने जे निर्णय घ्यायचे ते सरकारने घ्यायचे. त्यांच्या जो बहुमत आहे ना, काही त्याला उद्या मी परवा त्या आत्ताच्या अधिवेशनामध्ये सांगितलं की तुम्ही अधिवेशन चालत असताना वेगळं तुम्हाला मिटिंग घ्यायची गरज काय? तुम्ही विधानसभेत मांडा ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.